राजे उमाजी नाईक यांचा, राजे उमाजी नाईक यांचा. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले छत्रपती शिवरायांचे वंशज आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले, सन्माननीय आमदार विजयबापू शिवतारे, राहुलजी कुल, विक्रमजी पाचपुते, सचिनजी पाटील, आपले भटक्या विमुक्तांचा वाघ म्हणून ज्याला ओळखतात ते गोपीचंदजी पडळकर, रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि ज्यांनी रामोशी, बेरड, बेडर सर्व समाजाला एकत्रित करून एक मोठा लढा उभारला ते आपले नेते दौलत नाना शितोळे, मंचावर उपस्थित वाल्मिकी गुरुपीठ कर्नाटकचे श्री श्री प्रसन्नानंदजी पुरी महास्वामी, प्रकाश सेठ धारीवाल, मोहनराव मदने, अंकुशराव जाधव, सन्माननीय आमचे सहकारी माजी आमदार संग्रामजी थोपटे, संजयजी जगताप, अशोकजी टेकवडे, बाबा जाधवराव, गणेश खोडे, शेखर वडणे, प्रताप पवार, प्रवीण भैया माने, हेमंत हरकरे, राहुलजी पाचरणे, हरिभाऊ लोळे, मयूर पाटील, आपले जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी, श्री संदीप सिंह गिल, श्री गजानन पाटील, श्री राजेंद्र रहाणे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योत पेटवणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा राजे उमाजी नाईक यांच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि नतमस्तक होतो. आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो.
आमचा रामोशी समाज बेडर समाज बेरड समाज या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे. संस्कृतीचं संवर्धन करणारा देवदेश धर्माकरता लढणारा निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं तर प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळतं. असे श्रीरामांचे वंशज असलेले आमचे रामोशी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे गुलामगिरी नंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची फौज उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला. त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिर्जी नाईक होते. शत्रूच्या छावणीमध्ये अचूकपणे शिरणारे बहिर्जी नाईक त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिर्जी नाईक आणि एकदा बहिर्जी नाईकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करायचे आणि पाच हजार मावळ्यांनी लाखोची फौज त्या ठिकाणी समाप्त करून टाकायचे आणि स्वराज्याचा झेंडा त्या ठिकाणी लागायचा. त्या सगळ्याच्या पाठीशी महाराजांचा सर्वाधिक विश्वास असलेले बहिर्जी नाईक होते आणि त्यांची ती गुप्तहेर पद्धत होती की ज्या पद्धतीमुळे स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची. आणि म्हणूनच बहिर्जी नाईकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं. महाराजांचा डोळा महाराजांचा कान हे बहिर्जी नाईक या ठिकाणी होते. आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा इतका विश्वास होता की अनेक किल्ले हे रामोशी बेरड बेडर समाजाच्या किल्लेदारांना महाराजांनी सोपवून दिले होते. महाराजांना माहिती होतं हा रामोशी इतका प्रामाणिक आहे जीव गेला तरी किल्ल्याचं दार कधी उघडणार नाही गनिमाला कधी सामील होणार नाही. हा विश्वास छत्रपती शिवरायांचा आमच्या रामोशी समाजाच्या प्रती होता. आणि म्हणून स्वराज्याच्या लढाईमध्ये देव देश आणि धर्माच्या लढाईमध्ये अग्रसर राहिलेला समाज आमचा रामोशी बेडर बेरड समाज हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर मराठेशाही ज्यावेळी हळूहळू त्या ठिकाणी कमजोर झाली आणि इंग्रजांचं राज्य उभं राहायला लागलं या देशामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पाळं मुळं खालपर्यंत नेली. त्यावेळी खऱ्या अर्थानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला पहिला विरोध या भारतामध्ये कोणी केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव होतं राजे उमाजी नाईक. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईकांनी हा निर्णय घेतला की या देशामध्ये परकीयांचं राज्य चालू देणार नाही. जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं ते स्वराज्य परत मिळवण्याची जबाबदारी आपली आहे. आपल्या लोकांना पारतंत्र्यात ठेवायचं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी स्वर्गीय उमाजी नाईकांनी राजे उमाजी नाईकांनी खऱ्या अर्थानं एक सेना तयार केली आणि त्या सेनेने इंग्रजांना अशा प्रकारे सळो की पळो करून सोडलं. अठराशे वीस साली रॉबर्ट नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याने एक पत्र ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातनं इंग्रजाच्या सरकारला त्या ठिकाणी लिहिलं आणि त्यात तो म्हणतो उमाजी रामोशी समाज उमाजींचा रामोशी समाज हा इंग्रजांच्या विरुद्ध तिरस्काराने पेटला असून तो कोणत्या तरी राजकीय बदलाची वाट पाहत आहे. जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना? अशा प्रकारचं पत्र हे इतिहासामध्ये उपलब्ध आहे जे खऱ्या अर्थानं त्या रॉबर्टने लिहिलं होतं. आणि मॅकन्टॉस सारखा अधिकारी ज्या मॅकन्टॉसने खूप मोठ्या प्रमाणात इतिहास लिहून ठेवलाय तो मॅकन्टॉस म्हणतो उमाजी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे. त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता. अशा प्रकारे.
मॅकेन्टोसनी राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं बावीस जुलै अठराशे सव्वीस ला याच जेजुरीच्या कडे पठार भागामध्ये उमाजी राजे नाईकांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकानंतर या राजाने सहा वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांना जयी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेच दिसायचे आणि इंग्रजांच्या जाचातनं स्वतःच स्वतंत्र राज्य तर त्यांनी तयार केलंच पण एक उत्तम प्रशासकासारखे आज्ञापत्र त्यांनी तयार केले. कारण त्यापूर्वी अठराशे सतरा साली ज्यावेळी इंग्रजांच्या कैदेमध्ये ते होते त्या काळामध्ये त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र तयार केली आणि त्या आज्ञापत्राच्या माध्यमातनं कुठल्याही गरिबावर अन्याय होणार नाही कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार करू शकणार नाही अशा प्रकारची आज्ञापत्र तयार करणारे राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच एक उत्तम प्रशासक म्हणून समाजातनं मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळायला लागलं. इंग्रज इतके घाबरले होते की त्या काळामध्ये अठराशे तीस साली इंग्रजांनी त्यांच्यावर दहा हजार रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर देऊन जो पकडून देईल त्याला दहा हजार रुपये. तेव्हाचे दहा हजार रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच लावू शकत नाही. शेकडो कोटी रुपये आजचे म्हणजे तुम्ही विचार करा इंग्रज राजे उमाजी नायकांना किती घाबरले होते की त्यांनी त्या काळात सर्वाधिक त्या ठिकाणी इनाम जर कोणावर लावला असेल तर तो उमाजी नायकांवर लावला. इंग्रजांची अवकात नव्हती उमाजी नायकांना पकडायची पण दुर्दैवाने काही लोकांनी फितुरी केली. बघा स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंनाही कोणी कधी पकडू शकलं नसतं. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी पकडू शकलं नसतं पण फितुरी झाली तशीच फितुरी राजे उमाजी नायकांच्या बद्दलही झाली आणि राजे उमाजी नाईकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. आणि इंग्रजांनी निर्णय घेतला.
की या रामोशी समाजाला बेरड समाजाला बेडर समाजाला आणि या भटक्या विमुक्तांना या ठिकाणी शांत करायचं असेल तर राजे उमाजी नायकांना जाहीर फाशी दिली पाहिजे. त्यातनं यांचा उत्साह कमी होईल यांचं तेज कमी होईल त्या ठिकाणी कुठेतरी हे घाबरतील. आणि म्हणून भर रस्त्यावर राजे उमाजी नायकांना फाशी देण्यात आली. पण त्या फाशीने आमचा बेरड समाज बेडर समाज रामोशी समाज थांबला नाही. त्यानंतरही ही लढाई अशीच त्यांनी सुरू ठेवली. बंधू भगिनींनो या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाने आणि आमच्या भटक्या विमुक्तांनी या ठिकाणी जे योगदान दिलेलं आहे दुर्दैवाने आपल्या इतिहासाने हे योगदान कधीच लिहून ठेवलं नाही. आमच्या या समाजाच्या योगदानाला कधीच पुढच्या पिढीपर्यंत पोचू दिलं नाही. आणि इंग्रजांच्या तर हे लक्षात आलं होतं की हे समाज असेच या ठिकाणी तेजस्वी राहिले तर आपण या भारतामध्ये राज्य करू शकत नाही. या समाजाचं तेज नष्ट करा. या समाजाची लढवय्यी वृत्ती नष्ट करा. यांची विजिगीषु वृत्ती नष्ट करा. आणि म्हणून इंग्रजांनी क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट त्या ठिकाणी तयार केला आणि या सगळ्या समाजांना गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी त्या कायद्याच्या माध्यमातून घोषित केलं. ते याकरता घोषित केलं नव्हतं की हा समाज गुन्हेगारी करत होता. ते याकरता केलं होतं की इंग्रजांना माहिती होतं यांना जर दाबलं नाही तर भारतावर राज्य करता येत नाही. आणि म्हणून यांना गुन्हेगारी समाज करा यांना शिक्षणापासनं वंचित करा यांना संस्कृतीपासनं वंचित करा यांना परंपरांपासनं वंचित करा यांना अशा प्रकारे दाबा की ज्यातनं हा समाज कुठेतरी दबला जाईल पिचला जाईल आणि लढणं सोडून देईल. आणि म्हणून जवळजवळ ऐंशी वर्ष आमचा हा समाज गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी मागे पडला. आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील पाच वर्षापर्यंत आम्हाला गुन्हेगारी समाज म्हणूनच त्या ठिकाणी मानलं गेलं. पण त्यानंतर गुन्हेगारी समाजाचा शिक्का आमच्या माथ्यावरनं पुसला गेला. पण ऐंशी वर्षाच्या या सामाजिक दबावामुळे या सांस्कृतिक दबावामुळे या शैक्षणिक वंचिततेमुळे समाज कुठेतरी मागे पडला. दऱ्याखोऱ्यांमध्ये कडे कपाऱ्यांवर जंगलामध्ये वावर करत असताना समाजाचं तेज हे कुठेतरी भंग पावलं आणि म्हणूनच आज आवश्यकता आहे पुन्हा एकदा आमच्या या समाजाला तेच राजे उमाजी नायकांचं तेज परत करायची. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे तो हाच प्रयत्न आहे की आमच्या रामोशी बेडर बेरड समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची, त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये मुख्य धारेमध्ये आणायचं. मी दौलतनाना शितोळे तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या संघटना असतील, मदनेजी असतील, जाधवजी असतील, एम एम नाना असतील, सगळे लोक हे एकत्रित झाले आणि सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला की आता आमच्या समाजाला आम्ही मागे राहू देणार नाही. तर ज्या प्रकारे राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता, एक स्वाभिमान दिला होता, तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, बेडर समाजाच्या, बेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील. बंधू भगिनींनो, आम्ही या ठिकाणी स्मारक करायचा निर्णय घेतला आणि राजे उमाजी नाईक यांची जयंती ही साजरी करण्याचा निर्णय घेतला. ही केवळ जयंती पुरतं नाही आहे, तर या निमित्ताने समाजाला एकत्रित करून समाजाचा इतिहास हा पुन्हा रोपित करायचा, समाजाला हे सांगायचं, अरे तुम्ही कोण आहात हे लक्षात ठेवा, तुम्हाला असं मागे राहून चालणार नाही. या ठिकाणी इंग्रजांच्या कुटील डावामुळे तुम्ही मागे राहिला असाल, पण आता मागे राहता कामा नये. आता येणाऱ्या पिढ्या या आमच्या पिढ्या पुढेच जाणार आहेत, आमच्या पिढ्यांना कोणी थांबवू शकत नाही. हे सांगण्याकरता खऱ्या अर्थानं हे कार्यक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत. आणि म्हणूनच राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ हे आपण सुरू केलं आहे. आणि आता मला सांगताना नाना आनंद वाटतो, मागच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय केला, आता दोन लाख पर्यंतच्या कर्जाला कोणतंही तारण लागणार नाही, बिना तारणाचं कर्ज मिळेल आणि पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज आमच्या रामोशी तरुणांना त्या ठिकाणी देण्यात येईल. महामंडळाचे व्यवस्थापक या ठिकाणी आहेत, त्यांना मी सूचना करतो, शेवटी समाजामध्ये जागृती कमी आहे. नेते फिरतायत पण तुम्ही देखील स्वतः समाजातले तरुण हुडकून काढा. त्या तरुणांना प्रशिक्षणाच्या योजना सुरू करा. त्या प्रशिक्षणानंतर त्यांना कर्ज द्या आणि त्यांना आपल्या पायावर उभं करा. नोकऱ्या मागणारे नाही नोकऱ्या देणारे रामोशी तरुण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला घडवायचे आहेत. खरं म्हणजे या तरुणाईच्या हातामध्ये खूप ताकद आहे क्षमता आहे. त्याला योग्य वाट आपल्याला मिळवून द्यायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो एकीकडे महामंडळ आहे दुसरीकडे या ठिकाणी महाज्योतीसारखी आपली संस्था आहे ज्या संस्थेच्या माध्यमातनं स्पर्धा परीक्षांकरता मोठ्या प्रमाणात आपलं काम चाललेलं आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे आमचा रामोशी समाज छत्रपती शिवरायांनी गडांची जबाबदारी त्यांच्यावर दिली होती सुरक्षेची जबाबदारी दिली होती पारंपरिक पद्धतीनं तो सुरक्षा करतोय. आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास महामंडळाने आणि सारथीने मिळून एक प्रशिक्षणाची योजना तयार करायची. जे प्रशिक्षण आमच्या रामोशी बेरड आणि बेडर समाजाकरता त्यांना पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त प्रशिक्षण मिळेल याकरता ही योजना तयार करायची. ज्या माध्यमातून प्रशिक्षित होऊन आमच्या पोलीस भरतीमध्ये आमच्या रामोशी बेरड आणि बेडर समाजाचे जास्तीत जास्त तरुण आणि तरुणी देखील त्या ठिकाणी गेल्या पाहिजे. याकरता एक नवीन योजना येत्या काळामध्ये आपण सुरू करू आणि त्यातनं निश्चितपणे हे कार्य आपण पुढे नेऊ. आमचे गोपीचंदजी पडळकर भटक्या विमुक्तांकरता ओबीसी करता लढा देत असतात. आणि मगाशी बाबा राजेंनी सांगितलं आमच्या सरकारची नीती पक्की आहे. एकाच काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे. दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं. या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे. त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे विशेषतः मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं शासन नव्हतं. मराठवाड्यामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजामाचं शासन होतं. त्यामुळे मराठवाड्यामध्ये एखाद्याला जर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर इंग्रजांचे रेकॉर्ड नाही आहेत. महाराष्ट्राच्या इतर सगळ्या भागामध्ये आपण जर एखाद्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तर इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहे. तो रेकॉर्ड काढतो आणि त्या आपल्या जातीप्रमाणे तो प्रमाणपत्र मिळवतो. पण मराठवाड्यात ते मिळत नव्हतं कारण मराठवाड्याचे सगळे रेकॉर्ड हे हैदराबाद गॅझेटमध्ये होते. आणि म्हणून आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेटमधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे. सरसकट सर्टिफिकेट नाही नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही. आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही. ओबीसीचं मंत्रालय तयार करणारं हे सरकार आहे. महाज्योती तयार करणारं हे सरकार आहे. ओबीसीची महामंडळं सक्षम करणारं हे सरकार आहे. तेरा वेगवेगळी महामंडळं तयार करणारं हे सरकार आहे. ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्ती देणारं हे सरकार आहे. ओबीसी करता फी प्रतिपूर्ती करणारं हे सरकार आहे. ओबीसी करता बेचाळीस हॉस्टेल तयार करणारं हे सरकार आहे. ओबीसी करता प्रशिक्षणाच्या योजना तयार करणारं हे सरकार आहे. याचं कारण आम्हाला हे माहिती आहे की जोपर्यंत छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या अठरा पगड जातींना आम्ही मुख्यधारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत शिवकार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ओबीसींचा त्या ठिकाणी उत्थान ओबीसींचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही. आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका.
आम्ही दबावापोटी काम करत नाही आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. आणि दौलत नाना काळजी करू नका. तुम्ही संकोच करत होतात. तुम्ही म्हणत होतात मागण्या तर अनेक झाल्या पण अजून मागण्या आहेत. समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात. त्या संपत एक संपली की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही देत राहू. आणि आम्ही का देऊ माहिती आहे? आम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून देऊ शकतो. त्यामुळे आम्ही काही आमच्या पदरचं देत नाही आमच्या खिशातलं देत नाही. आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला आम्ही देतो आहे. त्यामुळे तुम्ही मागत राहा जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेनं देत राहू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला ज्या मार्गावर राजे उमाजी नाईक देखील चालले त्याच मार्गाने अठरा पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना सोबत घेऊन आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.